मिरज शहर ग्रामीण पत्रकार संघटनेतर्फे पत्रकारांची मोफत आरोग्य तपासणी. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचा पत्रकारांसाठी पुढाकार. धकाधकीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावं लागतं, परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे पत्रकारांनी दररोज 1 तास व्यायाम करावा असे आवाहन मिरजचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रियाज मुजावर यांनी केले. ते मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते. डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर शबाना मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअरमध्ये हे शिबिर संपन्न झाले. यावेळी 75 पत्रकारांची तपासणी करण्यात आली.
आजकालच्या धगधगीत आपण बघतो की लहान वयात सुद्धा हार्ट अटॅक येत आहेत. ह्याच्या मागची कारणं असेल की आपल्या अनियमित जेवणाच्या वेळा, झोपेचा अभाव आणि लोकांनी जे मैदानी खेळापासून दूर गेले ते आहेत. पत्रकारांबद्दल बोलायचं म्हटलं तर पत्रकारांचा जॉब हा खूप धगधगीचा आहे, कारण त्यांना रात्री अपरात्री न्यूज घेण्यासाठी जावं लागते. त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना सांभाळता येत नाही. तरी मी त्यांना रिक्वेस्ट करतो की आपल्या जेवणाच्या वेळा त्यांनी सांभाळावा, रोज एक तास स्वतःला व्यायामाला द्यावा आणि रात्री झोप घ्यावी आणि मोबाईलचा वापर हा फक्त न्यूज घेण्यासाठी करावा आणि मोबाईलचा वापर जितका आपण टाळू तितकं आपण हेल्दी राहू, कारण मोबाईलचं ॲडिक्शन हे कुठल्याही स्मोकिंग अँड अल्कोहोलपेक्षा वाईट आहे. कारण आज बघतो आपण जे यंग तरुण वयात जे हार्ट अटॅक येत आहेत त्याच्या मागची कारणं हीच आहेत की आपण योग्य व्यायाम करत नाही, जेवण वेळेवर करत नाही, स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या ह्यांना बळी पडतो. तर पत्रकारांना रिक्वेस्ट करतो, ज्या प्रकारे तुम्ही ह्या आधी मला साथ दिली आहे अशीच मला साथ द्यावा, कारण माझ्या पूर्ण ज्या उंचीवर मी पोहोचलेलो आहे त्यामध्ये ह्या सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि माझ्याकडून सुद्धा तुम्ही मला कधीही फोन करा, फक्त शिबिरासाठी नाही, कोणत्याही तुम्हाला कधी अडचण झाली तर मी कायम तुमच्यासमोर असेन आणि जे काही हेल्प माझ्याकडनं त्यावेळी करता येईल ती मी पूर्ण क्षमतेने करण्याचा प्रयत्न करेन.
आज 75 पत्रकारांची मोफत तपासणी डॉक्टर रियाज मुजावर यांनी केली. मोफत हृदयरोग तपासणी केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, के के जाधव, मोहन वाटवे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, स्वप्नील पाटील, जगदीश धुळबुळ, उदय रावळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, कार्याध्यक्ष संजय माने, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, उपाध्यक्ष आयुब जमादार, मल्हारी ओमासे, सूरज मेहत्रे, बाळासाहेब गुरव, संकेतराज बने, विनायक बने, संतोष पवार, कैलास रजपूत, कुलदीप माने, जिल्हा वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे रवींद्र कांबळे, अर्जुन यादव, इम्तियाज शेख, आदी माने, कौन्सल मुल्ला, आदिल मकानदार यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.